सर्वप्रथम नागपंचमी या सणाच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून शुभेच्छा. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात येणारा पहिला उत्सव आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आपल्या भावासाठी म्हणजेच नागोबासाठी. थंड दुधामध्ये तूप साखर टाकून नागदेवतेला किंवा जिवंत नागाला अर्पण केले जाते. सोबतच तांदूळ, आखाड्याची पानं, फुलं, हळद आणि गव्हाचं पीठ, चणाडाळ आणि गूळ यांपासून बनवलेले पदार्थ देखील पूजा करताना अर्पण केले जाते. नागपंचमी या सणाचे आणि सांगली जिल्ह्यातील शिराळा या गावाचे काय संबंध आहे, आज आपण एका प्राचीन कथेपासून समजून घेऊया. सांगली जिल्ह्यातील शिराळा या गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये 32 गावांचा महसूल या गावामध्ये जमा केला जायचा, म्हणून या गावाला 32 शिराळं हे नाव पडले. नागपंचमी सणाच्या अनेक आख्यायिका आपण ऐकल्या असतील. नागपंचमी का साजरी केली जाते किंवा नागपंचमीची सुरुवात सर्वप्रथम कुठे झाली, केव्हा झाली, आज आपण एका प्राचीन कथेतनं या गोष्टी समजावून घेऊया. नवनाथांपैकी तपस्वी एकनाथ म्हणजेच गोरक्षनाथ. एक दिवस तपस्वी गोरक्षनाथ शिराळा या गावातील एका महाजन कुटुंबाच्या घरी भिक्षा मागवयास गेले. घरासमोर जाताच तपस्वींनी अलक निरंजन म्हणून भिक्षाम देही असे म्हटले. बराच वेळ झाला तरी घरातून कोणीच बाहेर आले नाही, म्हणून तपस्वींनी पुन्हा आवाज दिला. याही वेळी घरातून कोणीच बाहेर आले नाही. मग मात्र गोरक्षनाथांनी दरवाजाच्या आत डोकावले. त्यांना समोर एक दृश्य दिसले. एक सुवासिनी पाटावर मांडलेल्या मातीच्या नागाची पूजा करीत होती. हे पाहताच गोरक्षनाथ तिथेच थांबले. थोड्या वेळाने मनोभावे पूजा करून ती महिला नाथांकडे आली. भिक्षा देण्यासाठी तिला उशीर झाला म्हणून गोरक्षनाथांची ती महिला माफी मागू लागली. नाथांनी तिला माफ केले व समजावू लागले की मुली, तू या मातीच्या नागाची पूजा करतेस, जरा थांब. नाथांनी त्यांची विभूती हातात घेऊन त्या पाटावर असलेल्या मातीच्या नागावर फेकली. विभूती पूजा मांडलेल्या मातीच्या नागावर पडताच तो नाग जिवंत झाला. मातीचा नाग जिवंत झालेला पाहून ती महिला घाबरू लागली. तपस्वी गोरक्षनाथांनी तिला समजावले की हे मुली, तू इथून पुढे या जिवंत नागाची पूजा कर. भाऊ म्हणून संपूर्ण आयुष्य हा नाग तुझी पाठराखीण करील. तेव्हापासून त्या दिवशी नागपंचमी हा सण साजरा केला जाऊ लागला.
सांगली जिल्ह्यातील ३२ शिराळा या गावात तेव्हापासून जिवंत नाग पकडण्याची देखील प्रथाच सुरू झाली. नागपंचमी १५ दिवसावर आली की देवी अंबाबाईला कौल लावला जात असे. देवीचा कौल मिळाला की घराघरातील पुरुष रानात, शेतात, जंगलात नाग पकडण्यास जात असे. पकडलेल्या नागाला इजा न होता त्याला मातीच्या मडक्यात ठेवले जायचे. नागपंचमीची पूजा झाली की पुन्हा पकडलेला नाग रानात, जंगलात किंवा ज्या ठिकाणाहून तो आणला असायचा त्याच ठिकाणी पुन्हा सोडला जायचा. पण नाग पकडत असताना बऱ्याच वेळी नागाला इजा होत असे. म्हणून काही सर्पमित्रांनी यावर आक्षेप घेतला व नाग पकडण्याची ही प्रथा तेव्हापासूनच बंद झाली. तरी देखील ३२ शिराळा या गावात आजही घरात किंवा शेतात किंवा रानात जर नाग दिसला तर त्याला मारले जात नाही. आजही या गावात थोड्याफार प्रमाणात का होईना परंतु पाळलेल्या नागाची पूजा केली जाते. हा सण खूप मनोभावे व खूप मोठ्या प्रमाणामध्ये ३२ शिराळा या गावामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रात नागपंचमीची सुरुवात याच प्रथेमुळे पडली गेली. ३२ शिराळा या गावातील तरुण मुले किंवा वयस्कर माणसं आजही साप किंवा नाग पकडण्यास अत्यंत सराईत आहे. जणू त्यांना वरदानच मिळालं आहे. परंतु सरकारच्या आक्षेपानंतर व बंदीनंतर साप किंवा नाग पकडण्यास बंदी पडली गेली. त्यामुळे आज या गावामध्ये जास्त प्रमाणात मातीच्या नागाची पूजा केली जाते. तर ही होती नागपंचमी सण साजरा करण्याची प्रमुख आणि पौराणिक कथा. या दिवशी काही परंपरेनुसार बरेच तथ्य पाळले जातात. म्हणजेच या दिवशी विळ्याचा वापर केला जात नाही, चुलीवर तवा टाकला जात नाही, शेतात नांगर देखील चालवला जात नाही. अशा अनेक अजून प्रथा या दिवशी पाळल्या जातात.